माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
सोलापूर जिल्हा परिषदेच्या 100 अधिकाऱ्यांनी गावात मुक्काम करून ग्रामस्थांशी संवाद साधला. मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानांतर्गत गावात मुक्काम महाश्रमदान व वृक्षारोपणाची मोहीम राबवण्यात आली. मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम यांनी स्वतः शिरवळ तालुका अक्कलकोट येथे मुक्काम करून ग्रामस्थांशी संवाद साधत भजनात तल्लीन झाले. कर्नाटक व महाराष्ट्र सीमेवर असलेल्या शिरवळ गावात पहिल्यांदाच IAS अधिकारी मुक्कामासाठी आलेले असून ग्रामस्थ भारावून गेले होते. शिरवळ येथे मुक्कामी असलेले कुलदीप जंगम पहाटे उठून बांधावर जाऊन ग्रामस्थांसमवेत वृक्षारोपण केले. रात्री मुक्काम आल्यानंतर जंगम यांनी ग्रामस्थांशी संवाद साधला. घोंगडी बैठकीमुळे ग्रामस्थांनी आपल्या भावना व्यक्त करून गावातील विविध प्रश्नांबाबत चर्चा देखील केली. कर्नाटक आणि महाराष्ट्राच्या सीमेवर असलेले शिरवळ येथील ग्रामस्थांनी कानडी व मराठी राग आळवत भजने देखील गायली. उपमुख्य कार्यकारी अधिकारी सूर्यकांत भुजबळ यांनी शिरवळ येथे मुक्काम केला. अतिरिक्त सीओ संदीप कोहिनकर यांनी उत्तर सोलापूर तालुक्यातील हगलूर येथे मुक्काम केला. उपमुख्य कार्यकारी अधिकारी स्मिता पाटील यांनी सांगोला तालुक्यात वाडेगाव येथे मुक्काम केला. ग्रामसभा घेऊन लोकांना अभियानाची माहिती दिली. तसेच पाणी व स्वच्छता विभागाचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी अमोल जाधव यांनी पंढरपूर तालुक्यातील तुंगत येथे मुक्काम करून पहाटे महाश्रमदानामध्ये सहभाग घेतला.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.